हाय फ्रेंड्स, आज आपण इलेक्ट्रिक सर्किटबद्दल माहिती घेणार आहोत, जसे की open circuit, short circuit, simple electric circuit, parallel circuit आणि सिरीज सर्किट. यामध्ये कोणते कंपोनंट असतात, कसे काम केले जाते, याबद्दल सर्व डिटेल्स आज पाहणार आहे. आता इलेक्ट्रिक सर्किटमध्ये काय काय वस्तू असतात, म्हणजे कोणकोणते कंपोनंट असतात, कोणकोणत्या गोष्टीपासून आपण इलेक्ट्रिक सर्किट बनवू शकतो. जसं फिगरमध्ये तुम्ही पाहतच आहात की जसं पहिलं आहे इलेक्ट्रिक उपकरण किंवा एखादं डिव्हाइस जे की इलेक्ट्रिकल एनर्जीला एक वेगळ्या एनर्जीच्या फॉर्ममध्ये कन्वर्ट करते. उदाहरणार्थ लाईट, फॅन. लाईट घेतला तर तो इलेक्ट्रिकल एनर्जीला प्रकाश ऊर्जेत कन्वर्ट करतो. फॅन घेतला तर electrical energy converted into mechanical energy. ह्या सर्व गोष्टी जे की इलेक्ट्रिकलची एनर्जी वापरून वेगवेगळ्या उपयोगासाठी आपण त्या ऊर्जेचा वापर करू शकतो. आता आपल्या फोटोमध्ये आपण बघत आहे की कॉफी मेकर आहे. हे काय करणार आहे, एक इलेक्ट्रिकल एनर्जी एक दुसऱ्या एनर्जीच्या फॉर्ममध्ये कन्वर्ट करत आहे. दुसरा आपला कंपोनंट काय आहे, वायर, केबल किंवा कनेक्टिंग लीड्स, ज्या असं मटेरियल की जे त्याच्यामधून करंट प्रवाह करण्यास म्हणजे करंट फ्लो करण्यास मदत करते किंवा इझी टू फ्लो होते, त्याला आपण काय म्हणतो, कंडक्टर. आता या कंडक्टरमध्ये जसे की आपलं काय येणार, कॉपर, आणखी काय काय येणार, ॲल्युमिनियम, कॉपर येणार, नंतर ॲल्युमिनियम येणार, नंतर भरपूर सारे जे काही मेटल आहेत, कंडक्टिंग मटेरियल येणार, ज्यापासून आपण वायर बनवतो. हे सर्व कंपोनंट आपले याच्यामध्ये येणार आहे. नेक्स्ट आहे बॅटरी, ज्यालाच की आपण सोर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी किंवा एनर्जी सोर्स म्हणतो. जसं आपण पॉवर सप्लाय, दुसरं म्हणजे बॅटरी, जनरेटर, अल्टरनेटर, हे सर्व आपले झाले सोर्स ऑफ एनर्जी किंवा सोर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी. यापासून आपण काय घेतो, एक सप्लाय घेतो आणि तो सप्लाय आपल्या जे काही उपकरण आहे त्याला वायरद्वारे कनेक्टेड करतो. आता हा सप्लाय कनेक्ट केला तर याला कंट्रोलसाठी काहीतरी लागणार, जे की आपण त्याला स्विच म्हणतो, जे बटन, ते बटन वापरून आपण काय करणार, सप्लाय ऑन ऑफ याला कंट्रोलमध्ये करणार. हे सर्व गोष्टी झाल्या आपल्या सर्किटमधले वेगवेगळे कंपोनंटबद्दल. आता याच्यासाठी एक दुसरं म्हणजे आपण प्रोटेक्शन म्हणून फ्यूज, MCB वगैरे ह्या सर्व गोष्टी वापरणार. पुढं आपण बघणार आहे आता पहिलं सिम्पल ओपन सर्किट. यामध्ये काय असणार आहे, एक आपली कनेक्टिंग लीड जे की तुम्हाला रेड आणि व्हाईटमध्ये दिसत आहे. दुसरं लॅम्प, लॅम्प आपला म्हणजे एक लोड, मेन म्हणजे काय, एक तुमचा बॅटरी, जो बॅटरी तुमचा असणार एनर्जी सोर्स.
त्यानंतर याला ऑन ऑफ किंवा कंट्रोल करण्यासाठी काय लागेल, एक स्विच, जे की तुम्ही सर्किटमध्ये बघत आहात. आता या सिम्पल सर्किटमध्ये तुम्ही बघत आहे की बॅटरीच्या प्लस टर्मिनलपासून आपलं एक कनेक्टिंग वायर निघत आहे, ती गेली तुमची स्विचला, स्विचपासून तुमच्या गेली लोडला. आता लोड म्हणजे तुमचा लॅम्प, एखादा इलेक्ट्रिक इक्विपमेंट असू शकतं किंवा मोटर वगैरे, ह्या सर्व गोष्टी आल्या. त्यानंतर याचे दुसरं टोक गेलं आहे तुमचं निगेटिव्ह टर्मिनलला रिटर्न. ठीक आहे. जर तुम्हाला हे सर्किट ऑन ऑफ करायचं आहे, तुम्ही स्विच ऑन किंवा ऑफ करून याचा सप्लाय कंट्रोल करू शकता. जेव्हा तुम्ही हे सर्किट ऑन करता तर तेव्हा तुमचा इलेक्ट्रिक करंट हा फ्लो होऊन लाईटपर्यंत जातो आणि सर्किट कंप्लीट झाल्यावर तुमचं काय होणार, लाईट ग्लो होणार. आणि जेव्हा तुम्ही स्विच ऑफ करणार तेव्हा सप्लाय तुमचा कट ऑफ होणार. त्यामुळे काय होणार, सर्किटमध्ये करंट फ्लो होणार नाही, म्हणजेच तुमची जी काही इलेक्ट्रिकल एनर्जी आहे ती लाईट एनर्जीमध्ये कन्वर्ट होणार नाही. आता हे झालं तुमचं सिम्पल इलेक्ट्रिक सर्किट. आता काही ठिकाणी आपण ॲज अ प्रोटेक्शन डिव्हाइस म्हणून फ्यूज वापरू शकतो, जो की जर सर्किटमध्ये हाय करंट किंवा काही शॉर्ट सर्किट इश्यू झाला, तर शॉर्ट सर्किट झालं म्हणजे एखाद्या वेळेस ब्रेक कंपोनंट शॉर्ट झाले तर तेव्हा काय होतं, करंट मोठ्या प्रमाणात वाढतो, त्यामुळे तुमचे कंडक्टर जळू शकतात वगैरे. तर त्याच्या प्रोटेक्शनसाठी आपण काय करणार, फ्यूज वापरणार. हे झालं आपलं सिम्पल ओपन सर्किट. आता आपण पुढचं सर्किट बघणार आहे. दुसरं आपलं सिम्पल क्लोज सर्किट. आता यामध्ये पण आपण काय केलं आहे, सेम कंपोनंट वापरले. पहिलं म्हणजे स्विच, दुसरं म्हणजे बॅटरी. बॅटरी आता हा काय झाला आपला एनर्जी सोर्स. याच्यामध्ये तुमचं काय येणार, एक तर बॅटरी येणार, एक तर इलेक्ट्रिक आउटलेट येणार. आउटलेट म्हणजे जिथून तुम्ही सप्लाय घेणार आहे. ठीक आहे. तिसरा आपला काय आला, लोड. आता लोडमध्ये तुम्ही लॅम्प वगैरे ह्या सर्व गोष्टी वापरू शकता. नंतर तुमचं स्विच, बॅटरी, लोड आणि मेन म्हणजे तुमचं काय आलं, कनेक्टिंग वायर, ज्यामधून तुमचा इलेक्ट्रिक करंट फ्लो होतो. हे झालं तुमचं सिम्पल क्लोज सर्किट. आता यामध्ये जसं स्विच ऑन केले त्यामुळे काय होणार, या इलेक्ट्रिक कंडक्टरमधून इलेक्ट्रॉनचे वहन होणार, त्यालाच आपण काय म्हणतो, इलेक्ट्रिक करंट, जो की तुमचा आपण कन्व्हेन्शनली प्लसकडून मायनसकडे म्हणतो, पण ॲक्च्युअलमध्ये इलेक्ट्रॉनचा फ्लो हा निगेटिव्हपासून पॉझिटिव्हकडे असतो. पण ॲक्च्युअल आपण कन्सिडर करताना करंट आपला फ्लो कुठून होतो, पॉझिटिव्हपासून निगेटिव्हकडे, त्यामुळे तुमचं लाईट ग्लो होणार. इथं काय होणार, इलेक्ट्रिकल एनर्जीचं लाईट एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होणार. हे झालं तुमचं सिम्पल क्लोज सर्किट. पुढचं सर्किट आहे आपलं सिरीज सर्किट. सिरीज सर्किट म्हणजे सिम्पली आपण काय करणार आहे, कंपोनंट आपण सगळे बघितले, याच्यामध्ये पण आपण काय केलं आहे, दोन लॅम्प लावले जे की आपण रजिस्टरच्या फॉर्ममध्ये दाखवत आहे. दुसरं बॅटरी. यामध्ये आपण काय करू, हे जे आहे आपलं स्विच आहे समजा, ही बॅटरी, हा L1, हा L2. यामध्ये आपण काय केलं आहे, सिरीजमध्ये कनेक्शन केलं आहे.
हा पहिला रजिस्टर, हा दुसरा रजिस्टर. यामध्ये काय करणार आहे आपण, इथचा प्लस टर्मिनल आला, हा याचा पहिला प्लस टर्मिनल, हा मायनस, हा डबल प्लस, हा मायनस आणि मायनसला रिटर्न, म्हणजे तुम्ही सिरीजमध्ये कनेक्शन करत आहात. यामध्ये करंट तुमचा हा सारखा राहणार. सिरीजमध्ये काय असतं, करंट सारखा आणि व्होल्टेज वेगवेगळं. म्हणजे व्होल्टेज काय होणार, फॉर एक्झाम्पल जर बॅटरीचं व्होल्टेज तुमचं 12 व्होल्ट आहे, बॅटरीचं व्होल्टेज तुमचं 12 व्होल्ट आहे, तर दोन्ही जर सारख्या रेटिंगचे लॅम्प असतील, हा झाला तुमचा L1, हा झाला L2, तर दोन्ही जर सारख्या रेटिंगचे लॅम्प असतील तर तुमचं व्होल्टेज डिवाईड होऊन फर्स्ट येईल 6 व्होल्ट आणि दुसरं येईल 6 व्होल्ट, टोटल तुमचं झालं 12 व्होल्ट. यामध्ये व्होल्टेज तुमचं प्रत्येक लोडसाठी वेगवेगळं राहणार आणि करंट तुमचा काय असणार, सारखा, जो की हा फ्लो होणार. यामध्ये आपण स्विच टाकलेला आहे. स्विचचं काम काय आहे, सर्किटला कंट्रोल करणं, म्हणजे ऑन किंवा ऑफ करणं. यामध्ये दुसरी गोष्ट अशी, जर दोनपैकी एखादा लाईट, आता हे दोन लाईट लावलेले आहे आपण, एक लाईट जर तुमचा बंद पडला तर तेव्हा तुमचा दुसरा लाईट ॲटोमॅटिकली ऑफ राहणार, कारण की तुमचं सर्किट जे आहे ते काय होणार, ब्रेक होणार, सर्किट अनकम्प्लीट राहणार, त्यामुळे तुमचा करंट हा फ्लो होणार नाही. फ्लो होणार नाही म्हणजे तुमचा लॅम्प ऑन होणार नाही. तर हे मेन डिसॲडव्हान्टेज आहे सिरीज सर्किटची. याचे उदाहरण झाले म्हणजे डेकोरेशनचे लाईटिंग वगैरे. हे सर्किट आपण जेव्हा आपल्याला व्होल्टेजची ॲडिशन करायची आहे किंवा ज्या ठिकाणी आपल्याला करंट सारखा लागणार आहे त्या ठिकाणी आपण सिरीज कनेक्शन करत असतो. फॉर एक्झाम्पल, जर तुमच्याकडे बॅटरी आहे दोन, 12 व्होल्ट 12 व्होल्ट, तर या ठिकाणी तुम्हाला पॉईंट ए आणि पॉईंट बी या दोघांच्या मधात किती भेटणार, 24 व्होल्ट. तर इथं काय होणार आहे, ॲडिशन होणार आहे, V1 plus V2. पण या सर्किटमध्ये जे काही तुमचा करंट आहे तो करंट काय राहणार आहे, सारखाच राहणार आहे. हे झालं तुमचं सिरीज सर्किट. जर आता तुमच्याकडे दोन सोलर पॅनल आहे, जे की त्याचं आउटपुट जो आहे तो तुम्हाला एक पॅनल देतोय 12 व्होल्ट, एक पॅनल देतोय तुम्हाला 22 व्होल्ट, हे फॉर एक्झाम्पलसाठी. तर टोटल व्होल्टेज तुम्हाला आउटपुटला किती भेटणार, 12 प्लस 22 म्हणजे 34 व्होल्ट तुम्हाला आउटपुटला भेटणार. पण जर या पॅनलचा करंट 6 ॲम्पियर आहे, याचा पण 6 ॲम्पियर आहे, तर तुम्हाला आउटपुटला करंट किती भेटणार, फक्त 6 ॲम्पियर. हे झालं आपल्या सिरीज सर्किटबद्दल. याच्यामध्ये ऑल जे डिव्हाइस आहे ते लूपमध्ये कनेक्टेड असतात.
सिरीज सर्किटमध्ये काय आहे, एक वेळेस रिवाईज करतोय. प्लस टर्मिनलकडून आपण वायर घेतली, कनेक्टिंग वायर निघली, त्यानंतर आपण लोडच्या प्लस पॉईंटला दिलं, नंतर त्याच्या निगेटिव्ह पॉईंट हा डबल दुसऱ्या लोडच्या प्लस पॉईंटला कनेक्टेड झाला आणि हा निगेटिव्ह पॉईंट बॅटरीच्या निगेटिव्ह टर्मिनलला कनेक्टेड झाला. यामध्ये करंट हा इक्वल राहतो, करंट हा इक्वल फ्लो होतो, म्हणजे सारखा फ्लो होतो. Voltage V is equal to V1 plus V2 हे तुमचं असणार टोटल व्होल्टेज जे की बॅटरी प्रोव्हाइड करणार. हे झालं तुमचं सिरीज सर्किट. पुढचं सर्किट आहे आपलं पॅरलल सर्किट. पॅरलल सर्किटमध्ये काय असणार की व्होल्टेज सोर्सच्या समांतरमध्ये आपण प्रत्येक जो काही लोड आहे तो लावणार आहोत. याच्यामध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्त लोड आपण कनेक्टेड करू शकतो किंवा जास्त पण जे काही आपलं घरगुती रेसिडेन्शियल कनेक्शन असतात हे सर्व वायरिंगचे कनेक्शन आपले पॅरलल सर्किटमध्ये असतात. याचा कनेक्शन किंवा सर्किट काढायचं म्हटल्यास आपण सिम्पलमध्ये <clears throat> ही बॅटरी आपली, ठीक आहे, याच्यामध्ये आपण दोन काय लोड लावणार आहे. हा एक लॅम्प 1, हा एक लॅम्प 2 आणि हे झालं तुमचं सर्किट कंप्लीट. हा तुमचा प्लस पॉईंट, हा तुमचा मायनस पॉईंट, हे तुमची बॅटरी, हा तुमचा करंट फ्लो झाला. यामध्ये प्रत्येक सर्किटचा वेगवेगळा करंट, पण या दोघांच्या अक्रॉस जे काही व्होल्टेज राहणार ते व्ही असणार, जेवढं आपण सोर्समधून देणार आहे. यामध्ये काय असतो, बॅटरीचा टर्मिनल प्लसला एक कनेक्ट झाला, नंतर आपण स्विच टाकले, स्विच नंतर आपण याची लुपिंग केली दोन, एक हा L1, हा झाला L2, या दोघांना डबल कनेक्टेड केलं निगेटिव्ह टर्मिनल आणि हा निगेटिव्ह टर्मिनल बॅटरीच्या निगेटिव्ह टर्मिनलला कनेक्टेड झाला. यामध्ये काय असणार, करंट I, जो काही करंट I flow होत आहे तो असणार I1 plus I2, म्हणजे लॅम्प 1चा करंट प्लस लॅम्प 2चा करंट. पण व्होल्टेज काय असणार, V1 equal to V2, म्हणजे दोन्ही व्होल्टेज आपले सारखे असणार. यामध्ये फायदा एक असतो की जर एखादा लॅम्प फुटला किंवा गेला, जसं त्याच्यामधली आतमधली जे काही टंगस्टनची तार आहे ती जर ब्रेक झाली तर लाईट गेला, तर जो लाईट गेला तर तो एकटा लाईट ऑफ होणार, पण बाकीचे जे सर्किट आहे ते चालू राहणार. त्यासाठी ह्या सर्किटचे कनेक्शन वापरल्या जातात. यामुळे काय होणार, दोन गोष्टी, व्होल्टेज सारखं राहणार, प्रत्येक लोडला सारखं व्होल्टेज भेटणार, त्यामुळे प्रत्येक लोडचा इम्पॅक्ट हा दुसऱ्या लोडवर पडणार नाही. हे झालं तुमचं पॅरलल सर्किटबद्दल. आता यामध्ये दोन लोड आहे तुमचे, आपण प्रत्येक स्विच कनेक्ट करणार आहे इथं. आता हा दुसरा लोड, पॅरलल सर्किटमध्ये आपलं काय असणार, हे एक सर्किट आहे, हे इथं एक स्विच काढलं आहे, हा एक रजिस्टर कनेक्टेड आहे, इथं तुमची बॅटरी आली, ठीक आहे. हे झालं व्ही तुमचं. दुसरं हे इथं आपण दुसरा लोड काढत आहे. हां, आता याचं स्विच, याचं स्विच, यामुळे काय असणार, हा R1 हा R2, यामधून करंट तुमचा फ्लो होणार आहे आय. इथं आपण पकडू I1 I2. जेव्हा आपण स्विच 1 कनेक्ट करणार आहे त्यामुळे I1 flow होणार आहे आणि स्विच 2ला I2 flow होणार आहे. पण जर आपण स्विच जर समजा I2 close केला तर तेव्हा I2मधून करंट फ्लो होणार, पण जेव्हा स्विच ओपन करणार तर R2 म्हणजे लॅम्प 2 आपला बंद होणार आणि लॅम्प 1 चालूच राहणार. पण इकडे जी डायग्राम दिलेली आहे या डायग्राममध्ये तुम्ही सर्व बघत असणार की एकच स्विच आपण कॉमन अप्लाय केलेला आहे. जर हे स्विच तुम्ही ऑफ केलं तर यामुळे काय होणार, टोटल सप्लाय बंद होणार, म्हणजे दोन्ही लाईट तुमचे ऑफ होणार. यामध्ये मेन मुख्य पॉईंट असा आहे की प्रत्येक लोड हा इंडिपेंडंट असतो, म्हणजे एक लोड ऑफ केला तर दुसरा लोड ॲटोमॅटिक ऑफ होणार नाही. सिरीज सर्किटमध्ये कसं होतं, एक जरी लाईट ऑफ झाला किंवा फॉल्टी झाला तर ऑल सर्किट तुमचं ऑफ होत होतं, पण पॅरलल सर्किटमध्ये तसं होत नाही. पुढचं सर्किट आहे शॉर्ट सर्किट. या शॉर्ट सर्किटबद्दल आज आपण बघणार आहे. याच्यामध्ये सेम कंपोनंट आपले बॅटरी, स्विच आणि लोड. लोड म्हणजे काय, रजिस्टर. प्रत्येक लोडचं काहीतरी रेजिस्टन्स असणार आहे आणि रेजिस्टन्स म्हणजे काय सर्वांना माहीतच असणार, तरी पण मी तुम्हाला एक सांगतोय. रजिस्टर म्हणजे it is the property of material to oppose the flow of current, म्हणजे एखाद्या कंडक्टरमधून किंवा सर्किटमधून वाहणाऱ्या करंटला प्रतिरोध किंवा अपोज करतो त्याला आपण रजिस्टर म्हणतो. आता हे शॉर्ट सर्किट, शॉर्ट सर्किटमध्ये नेमकं काय होतं की तुमचा करंट हा अनइंटेंडेड पाथ, म्हणजे ज्या रस्त्याने जायचं नाही आहे त्या रस्त्याने न जाता तो भलतेच एका रस्त्याने टर्न होऊन जातो. म्हणजे उदाहरणार्थ आता इथं काय प्लस मायनस, इथून करंट आला, हा असा जायला पाहिजे होता आणि लाईटमधून जाऊन प्रत्येक रिटर्न यायला पाहिजे होता, म्हणजे तुमचा लाईट ऑन होणार. पण इथं काय झालं आहे, एक तार आडवा पडला आहे. या तारमुळे काय झालं आहे, या लाईटापेक्षा या तारचं रेजिस्टन्स कमी असणार आणि आपला जो करंट आहे तो काय, जिथं रेजिस्टन्स कमी तिकडे आम्ही, म्हणजे रजिस्टर काय करणार, सॉरी करंट काय करणार, जिकडे रेजिस्टन्स कमी आहे तिकडे तो फ्लो होणार. यामुळे काय होणार, सर्किट हे शॉर्टेड होणार. शॉर्ट सर्किट झालं म्हणजे करंट हा हाय व्हॅल्यूमध्ये वाहणार, कारण की त्याला अपोज करणारं कोणी राहणार नाही. अपोज करणार राहणार नाही म्हणजे हाय करंट गेल्यामुळे तुमच्या वायर हिटअप होऊन आग लागण्याची शक्यता असते. हे झालं तुमचं शॉर्ट सर्किट.
म्हणजे सिम्पलमध्ये शॉर्ट म्हणजे लहान. करंट काय करतो? शॉर्टकट रस्ता बघतो आणि त्यातून फ्लो व्हायला लागतो. यामुळेच आपलं काय एखाद्या वेळेस फॉल्ट वगैरे होतात. एक वेळेस आपण सर्व रिवाईज करणार आहे. पहिलं होतं आपलं सिम्पल ओपन सर्किट. यामध्ये आपण काय बघितलं आहे? कंपोनंट बघितले, switch, light, energy source, protection device म्हणून फ्यूज वगैरे. सिम्पल सर्किटमध्ये काय आहे? सिम्पल ओपन सर्किटमध्ये करंट फ्लो होणार नाही, एनर्जी आपली कन्वर्ट होत नाही. ठीक आहे. दुसरं आपलं काय? Simple close circuit. यामध्ये सुद्धा आपण कंपोनंटबद्दल माहिती घेतली आणि कशाप्रकारे electrical energy convert into light energy. ठीक आहे. नेक्स्ट आहे आपलं सिरीज सर्किट. सिरीज सर्किटबद्दल आपण बघितलं की याच्यामध्ये दोन मेन जे काही गुणधर्म कसे की करंट हा सारखा असतो आणि व्होल्टेजची बेरीज होते. सिरीज सर्किटचं उदाहरण म्हणजे आपलं डेकोरेटिव्ह लाईटिंग वगैरे. यामध्ये आपण काय करणार आहे? प्लस टर्मिनल हा पुढच्या लोडच्या जो काही प्रिव्हियस लोड आहे प्लस आणि मायनस, तर ही लुपिंगमध्ये कनेक्टेड असणार आहे. पुढचं पॅरलल सर्किट. याच्यामध्ये काय जो काही मेन हे आहे आपला गुणधर्म आहे त्याच्यामध्ये काय व्होल्टेज तुमचं काय असणार आहे? व्होल्टेज इक्वल आणि करंट जो आहे तो काय असणार? डिफरंट. हा करंट कोणावर डिपेंड असणार? तर प्रत्येक गोष्टीच्या रेजिस्टन्सवर. म्हणजे प्रत्येक गोष्ट कोणती? तर इक्विपमेंट, तुमचा लॅम्प, मोटर, जो काही लोड आहे त्यानुसार तुमचा करंट वेगवेगळा असणार. यामध्ये एक फायदा असा की जर एखादा लोड फॉल्टी झाला किंवा ऑफ केला तर पूर्ण सिस्टीम ऑफ होणार नाही. तुम्हाला प्रत्येकाचं एक सेपरेटली स्विच टाकून तुम्ही प्रत्येक डिव्हाइस किंवा लोड तुम्ही कंट्रोल करू शकता. नेक्स्ट होतं आपलं शॉर्ट सर्किट. शॉर्ट सर्किट सिम्पलमध्ये काय, जर करंटनी फ्लो होण्यासाठी एक अनइंटेंडेड म्हणजे ज्या रस्त्याने जायचं नाही आहे तो पाथ जर पकडला तर त्यामुळे काय होतं? रेजिस्टन्स कमी होऊन जातो. रेजिस्टन्स कमी झाल्यामुळे करंट हा डेंजरसली हाय व्हॅल्यूमध्ये वाढतो. त्यामुळे तुमच्या सर्किटमध्ये काय होते? शॉर्ट सर्किट होते. शॉर्ट सर्किट झालं म्हणजे फायरचे चान्सेस असतात. हे झालं तुमचं शॉर्ट सर्किट. या प्रोटेक्शनसाठी आपण फ्यूज, MCB वगैरे असे प्रोटेक्टिव्ह डिव्हाइस वापरतो. Thank you.